नमस्कार, मी Chitra Sonawane. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल Shree Renuka Mauli वर. चला तर आज आपण नवरात्रीचा पहिला दिवस आहे, तर आपण तुम्हाला नवीन अशी रेसिपी बनवून दाखवते मी तुम्हाला, म्हणजे शेंगदाण्याची बर्फी. तर ती पौष्टिक आणि अतिशय छान अशी होते. चला तर आपण सुरुवात करू. आणि त्याआधी मी तुम्हाला सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देते. आज पहिला दिवस मा शैलपुत्री ह्या देवीचा आहे. चला आपण रेसिपी बघूया, साहित्य जाणून घेऊया. त्यासाठी लागणार आहे आपल्याला 1 वाटी शेंगदाणे आणि ह्याच वाटीच्या अर्धी वाटी साखर घ्यायची आपल्याला. मिल्क पावडर घेतली मी 2 चमचे आणि ह्या वाटीच्या अर्ध माप हे खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे, असा बारीक करून घ्यायचा आहे व्यवस्थित असा, म्हणजे बर्फी एकदम व्यवस्थित होते. आणि ही बर्फी खूप पौष्टिक आहे उपवासासाठी. तर यासाठी पाक बनवण्यासाठी या आपण ही साखर घेतली आहे ना, याच्यापेक्षा आपण निम्म पाणी घेणार आहे. साखरेपेक्षा पण फक्त साखर भिजेल इतकंच पाणी घेणार आहोत आपण यामध्ये. हां, एवढं ध्यान ठेवायचं. हे प्रमाण एकदम सविस्तर आणि व्यवस्थित आहे. हे बघा, शेंगदाणे मी व्यवस्थित असे भाजून घेणार आहे. 1 वाटी शेंगदाणे घेतले आहेत मी. व्यवस्थित असे भाजून घ्यायचे एकदम मस्त. याचे साल निघून गेले पाहिजे, शेंगदाण्यांचे साल पूर्ण निघालं पाहिजे असं व्यवस्थित असं अशा प्रकारे भाजायचे आहेत आपल्याला. आणि आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे. मा शैलपुत्री ह्या देवीचं स्वरूप आहे. आज साडीचा रंग पांढरा आहे, पांढरा शुभ्र. चला आपले शेंगदाणे व्यवस्थित आता हे भाजून होतील. आता हे शेंगदाणे आता आपण गार करायला ठेवले होते व्यवस्थित असे. तर आता ते आपण असे सफेद करून घेऊ, म्हणजे याचे टरले काढून घेऊया, असे चोळून सनी व्यवस्थित असे टरले काढून घेऊ याचे वाले, म्हणजे बर्फीला असा वेगळा कलर येणार नाही, सफेद कलरची बर्फी राहील म्हणजे मग ती. तर हे बघा असे तयार झालेत सोलून सनी हे शेंगदाणे व्यवस्थित असे सोलून घ्यायचे आहेत पूर्ण, असे पूर्ण सफेद दिसले पाहिजे. आणि हे मिक्सरमध्ये घालून आपण बारीक दळून घेणार आहोत. हे बघा असं आपण आता हे दळून घेतलं आहे बारीक असं. यामध्ये खोबऱ्याचा जो बारीक किसलेलं होतं ना ते आपण यात टाकून घेऊ. मिक्स करण्यासाठी, एक जीव करण्यासाठी आपण यात टाकून आणि एक गरका देऊन घेऊया आपण व्यवस्थित असा. हे आणि मिल्क पावडर आहे का, ही 2 चमचे घेतली होती आपण ती, हां व्यवस्थित असं दळून घेऊया. तुम्हाला जास्त हवं असल्यास खोबरं जास्त घाला, नाहीतर तुम्हाला जसं पाहिजे तसं त्याप्रमाणे तुम्ही खोबरं घालू शकता. हां, वड्या पण खूप छान येतात आणि खूप पौष्टिक आहे हे उपवासाला, एनर्जीसाठी खास. आता याला आपण एक गरका देऊन घेऊया. हे बघा, हे असं झालेलं आहे आपलं बारीक एकदम व्यवस्थित रवाळ झालेलं आहे. लई बारीक नाही, लई रवाळ पण नाही असं. हां, चला आता पुढची प्रोसेस करूया आपण. हे बघा, कढई तापायला ठेवली आहे मी आता, त्यामध्ये साखर टाकून घेणार आहे मी. हां, हे बघा, ही साखर टाकली कढईमध्ये आणि ती साखर भिजेल इतकंच पाणी घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, बघू शकता तुम्ही. हां, साखर भिजेल इतकं पाणी घेतलं आहे. आता ते आपण पाक करायला ठेवूया व्यवस्थित. हळूहळू हलक्या हाताने हा पाक आपण, तुम्हाला याला कलर आणायचा तर पिवळा कलर, लाल कलर आपण हे टाकू शकतो, कलर यूज करू शकतो आपण बरं का. यामध्ये चाचणी एकदम छान अशी चाचणी झाली पाहिजे, म्हणजे व्यवस्थित अशी बर्फी पण तयार होते व्यवस्थित, अजिबात एकदम नरमही राहते आणि जास्त कडकही होत नाही, काही नाही, अगदी व्यवस्थित होते. हे बघा, आपला पाक आता तयार होण्याच्याच मार्गावर आहे व्यवस्थित असा. फोनला वाफ बसते, एकदम जवळून पण नाही धरू शकत मी फोन. चला, हे बघा, आपला पाक आता व्यवस्थित होईल.
हे बघा, मी आता हे बघा आपला पाक तयार झालेला आहे व्यवस्थित असा. आता यात आपण ते मिश्रण टाकून घेऊया. गॅस बंद करायचा आहे, म्हणजे मिश्रणाच्या गठळ्या होणार नाहीत याच्यामध्ये. आता मी गॅस बंद करून ते मिश्रण एकत्र करते आणि मग परत गॅस चालू करून ते थोडं पातळ असेल थोडं हलवून घेऊया. यात आपण हे आता व्यवस्थित असं गुठळ्या न होऊ देता व्यवस्थित हे करून घेऊया एकजीव. हे बघा, आता हे आपल्या गठळ्या झाल्या नाही, म्हणूनच मी गुठळ्या होऊ नये म्हणून आधी गॅस बंद करून घेतला. आणि आता हे थोडंसं आटवून घेऊया, म्हणजे मिश्रण घट्ट होईल आणि आपले वडी एकदम परफेक्ट पडेल. पेपर घ्यायचा आहे आपल्याला, एक ताट उलटं ठेवून घ्यायचं आहे, त्यावर पेपर घेऊन त्याला थोडंसं तुपाचा हात लावून घ्यायचा आहे. आणि आपण ते मिश्रण बनवलेलं होतं ना, व्यवस्थित असं थोडंसं मळून घेते मी तुपामध्ये. आता याला आपण एकसारखं आकार देऊन घेऊया. हे आता आपण असं झाकून घ्यायचं आणि लाटण्याच्या साहाय्याने एकदम व्यवस्थित असं एकसारखं पसरून घ्यायचं आहे आपल्याला हे, म्हणजे ते हाताला चिपकतं थोडंसं आणि जसं हवं तसं आपण पातळ करू शकतो कतली बनवायला.
खास पौष्टिक अशी कतली आहे ही. बाहेरून मिठाई घेण्यापेक्षा घरच्या घरी बनवून घेतलेले चांगलं असतं. हिची टेस्ट काजू कतलीपेक्षाही भारी असते, भन्नाट लागते. आता ही 10 मिनिटे आपण असंच ठेवू आणि मग काप करून घेऊ हिचेवाले. हे 10 मिनिटं झाले आपले, गार करून झालं आहे थंड. आता आपण ही काप करून घेऊया याचे. आपण याचे एकसारखे कतलीसारखे पण काप करू शकतो आणि चौकोनी पण बर्फीसारखे पण काप करू शकतो. एक्स्ट्रा काढून घेते मी, म्हणजे आपला आकार पण बिघडणार नाही. हे बघा, उपवासासाठी छान अशी बर्फी बनते खास नवरात्रांसाठी. बघू शकता तुम्ही, खूपच छान अशी त्याला स्ट्रक्चर आलेलं आहे, तर मस्त आणि प्रमाणबद्ध बनवलेली आहे ही रेसिपी. बघू शकता तुम्ही हे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.